तर मित्रांनो, आज आलोयत आपण घोन्सा या गावी. तुम्हाला वाटत असणार ना व्हॉलीबॉलमुळे यांना किती फिरायला मिळतं, तर हो, आम्हाला खूप फिरायला मिळतं. चला, सुरुवातीला आपण गावाला गावपण देणारे काही दृश्य पाहू आणि नंतर आपल्या ब्लॉगला सुरुवात करू.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत घोन्सा येथे व्हॉलीबॉल खेळायला. व्हॉलीबॉल म्हणजे हे टी बॉलचे मॅचेस आहेत, लेदरचा बॉल असतो तो. तर आज इथे आपण खेळायला आलो दोनशे किलोमीटर अंतरावर, म्हणजे आपल्या पुसद शहरापासून दोनशे किलोमीटरच्या अंतरावर. आणि आपला संघ नाही आहे, पण आपलाच संघ आहे, सोलापूरच्या संघात आलोत आपण. आपले आमिर भाऊ आहेत त्यांच्या संघात आलो. तर आजच्या दिवसाची सुरुवात अशी. आता इथे आहे ना, या आता जो तुम्ही मैदान पाहिलेला आहे ना, त्या मैदानावर इतकी गर्दी असते. आता थोड्या वेळात इतके लोक जमतील सामना पाहायला, आणि सामने कसे असतात हे पाहण्यालायकीच असतं दृश्य. आता सध्या तर आलोत आम्ही इथे धाब्यावर, धाब्यावर जेवणासकरिता. म्हणजे सकाळचं रुटीन आमचं आता चालू झालं. तर हा नाश्ता वगैरे करू आपण, जेवण करू आणि नंतर परत मैदानावर जाऊ. ठीक आहे. आणि सगळ्यात विशेष गोष्ट, आज दामूचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे भाई. ठीक आहे. आपल्याला केक वगैरे सुद्धा कट करायचा आहे. थोड्या वेळात केक वगैरे कट करू आपण इथून जेवण करून गेल्यानंतर. ठीक आहे. तर ब्लॉग तुम्ही पूर्ण पाहत राहा. हे आहेत आपले तोफिक भाई, तोफिक पठाण. ठीक आहे. यांची यांनी आपल्याला इकडे घेऊन आलेत. आता आता आपण जाऊत गावात, आणि या गावात कोळशाची खदान सुद्धा आहे, ते सुद्धा आपल्याला पाहायची आहे. जर परवानगी मिळाली तर आपण वरतून पाहू शकतो ना, पाहू आपण. ठीक आहे, चला.
हा आहे आपला सोलापूरचा संघ. सोलापूरवरनं ते पाच खेळाडू आलेले आहेत आणि आम्ही दोघं, असा मिळून आजचा आपला हा संघ.
तर मित्रांनो, आता आलोत आम्ही मैदानावर जेवण वगैरे करून धाब्यावरून, आणि मस्त चिकन खाल्लं आम्ही. आता थोड्या वेळात सामने सुरू होतील इकडे.
तर इथे आहे ना एक वैशिष्ट्य आहे, इथे इतकी गर्दी असते, आता इतके लोक येतात सामना पाहायला. आणि सामन्याचे काही व्हिडिओज तुम्हाला मी म्हणजे दाखवीन असं, जेव्हा म्हणजे लोक जमतात, पब्लिक जमते आणि आरडाओरडा खूप असतो, तर स्पष्टीकरण देता येणार नाही, पण तुम्हाला मी व्हिडिओज वगैरे असं दाखवतो आणि आपण गावसुद्धा पाहू. आणि शक्य झालं तर नक्कीच आपण कोळशाची खदान पाहायला जाऊ, म्हणजे कारण तिथे आहे ना फार डेंजर असतं, ब्लास्टिंग वगैरे होते, तर ते म्हणतात की जाऊ देत नाहीत म्हणून. पण कोळशाची खदान आहे इथे या गा गावात आणि मोठमोठ्या खदानी आहेत असं, तर पाहण्यासारखे आहेत ते, पण पाहूत आपल्याला जाता आलं तर नक्कीच जाऊ.
आज गावात इतरही कार्यक्रम आहेत. बॅकग्राऊंडला लाऊडस्पीकरचा येत असणारा आवाज हा कार्यक्रमांचाच आहे.
सीतामढीनंतर, सीतामढी म्हणजे तळघरामध्ये सीता बालपणी खेळत असलेल्या वस्तूचा संग्रह केलेला आहे, ठेवलेला आहे.
आज बऱ्याच दिवसांनंतर बाळासाहेबांची खरी शिवसेना मला पाहायला मिळाली. हे जुनं फलक पाहून का ते माहीत नाही, पण माझ्या आतला मराठी माणूस जागा झाला.
हे पहा मित्रांनो, इकडं आहे मच्छी मार्केट आणि हे जिवंत आहे, एकदा दाखवा काढून, त्याच्यात मोटार लावलेले आहे. ते तर तोंड फाडायला काहीतरी बोलले. हे पहा, आज रविवार आहे ना, आज मच्छी मार्केट वगैरे सगळं, मटन मच्छी सगळं, आणि गावातल्या लोकांसाठी सामने. आता आपण सामने खेळायला जाऊ, चला गाव दाखवतो तुम्हाला. हे पहा, असं गाव आहे, या गावात फार लोक. हे पहा, हात दाखवा, हात दाखवा लवकर लवकर. आज भारी आहे या गावात चिकनचं प्रमाण, म्हणजे चिकन खाणाऱ्यांचं मटन मांसाहार जास्त आहे, खाता पितं गाव आहे असं म्हणायला हरकत नाही. हे पहा मित्रांनो, सगळं गाव फिरून आलो होतो आम्ही. काही विशेष असं पाहायला मिळतं का पाहायला गेलो होतो, म्हणजे गाव कसं आहे काय, ठीक आहे. आता आपण आलो होतो मैदानावर, आता तुम्हाला सगळं मैदान दाखवतो मी म्हणजे सुरुवातीपासून, ठीक आहे. आणि आता थोड्या वेळात गर्दी वगैरे होईल, फार खूप गर्दी होते इकडे, ते पण तुम्हाला पाहायला मिळेल थोड्या वेळात. हे पहा, हे आहे एंट्रन्स, शिवराय क्रीडा मंडळ घोन्सा, एकदम लग्नासारखंच आहे एंट्रन्स. हे पहा सामने, हे आहेत आमचे सुप्रसिद्ध खेळाडू बाबूभाऊ ठाकरे, आणि पूर्ण एक काळ गाजवलेला आहे आणि आजही गाजवत आहेत, फक्त सरावात नसल्यामुळे थोडा प्रॉब्लेम आहे. भाऊ काय म्हणाल आपल्या इकडच्या पट्ट्याबद्दल, आपल्या एरियात हा खेळ वाढायला हवा की नाही हवा, काय वाटते तुम्हाला?
हा बाबा, ते आपल्याला बोलता येत नाही त्याच्यात.
हा बोला तुम्ही, तुम्ही खेळाडू आहात. बरं ठीक आहे, ठीक आहे, चालेल. पण त्यांची इच्छा आहे, त्यांनी मला सांगितलं की आपला खेळ हा इकडे वाढायला हवा. हे पहा किती ऊन झालं. आपला जो सोलापूरचा संघ आहे त्या संघाची ही पाही गाडी, ठीक आहे. आता आपण जाऊ आपल्या संघातल्या खेळाडूंकडे, त्यांची भेटीगाठी घेऊ.
हसत हसते. हे आहेत आपले सोलापूरचे प्लेयर. तुमचं नाव सांगा पूर्ण.
अं, शहमान सादिक कोरबू.
शेहमान सादिक कोरबा.
कोरबू.
आणि सोलापूरच्या संघाचं असं वैशिष्ट्य आहे, आमच्या इकडे तरी आहे समजा, आता आम्ही तर पहिल्यांदाच खेळतो तुमच्या संघात, आमिर भाऊ आहे वगैरे सगळे, तर असं वैशिष्ट्य आमच्याकडे म्हणजे सोलापूर आता आहेच एक खरी गोष्ट तर ही की महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरची टीम म्हणजे
तिलक.
सोलापूर.
सोलापूर. तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल, कशामुळे झाली असेल एक नंबर?
ग्राउंड नंबर एक वर होणारा सामना सोलापूर
त्यांचं म्हणजे अं, एक ठिकाणी खेळणं, त्यांचं प्रॅक्टिस म्हणा.
प्रॅक्टिस तुमची महत्वाची, म्हणजे तुम्ही नेहमी कंटिन्यू, एक मिनिट आपला हे आवाज जरा जास्त कंटिन्यू म्हणजे प्रॅक्टिसमध्ये कंटिन्यू असता ना तुम्ही,
वर्सेस न्यू आझाद Ghonsa नंबर एक. गजान भाऊ कोटरंगे आपला संघ घेऊन तयार राहा.
कंटिन्यू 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 त्यांचं.
त्याच्यामुळे. तुमचे हात दाखवा, हे पाय असे रगड हात आहेत <laughs> दगडासारखे. यांचा पण गेम चांगला आहे. तू आपका नाम बता.
नदीम.
नदीम, पुरा नाम बता.
नदीम रंगरे.
नदीम
Solapur versus new Azad
Rangrez.
Rangrez. अच्छा, यांचा पण गेम फार खूप चांगला आहे, एकदम उत्तम.
Ghonsa ग्राउंड नंबर एक वर होणारा सामना, तसेच
हे पळा. <laughs>
मुरुड.
भालर वर्सेस छत्रपती मारेगाव
कुठले? मुरुड. मुरुड, हे मुरुडचे आहेत.
नाव सांग पूर्ण, नाव पूर्ण नाव.
तुमचं नाव सांगा.
ब्लॉगर आहो का तुम्ही?
या दोन्ही संघांनी सुद्धा तयार राहतील.
ब्लॉगर आहो का तुम्ही?
हो, ब्लॉगर आहो आम्ही. ब्लॉगर आहो का तुम्ही? हे तिकडची भाषा बरोबर आहे, खाल्ला काव पिल्ला काव ती आहे ना भाषा. हा, आमचे भाऊ राहतात तिकडं, ते माझ्या भावाचा मुलगा असाच म्हणतो, खाल्ला का हो, जेवला का हो.
हा, त्यांचं तुझं नाव सांग पूर्ण.
हा? तुमचा मुरुडचा संघ ना?
हा, त्यांना नाव सांग. हा, मुरुड.
तुमचाही गेम चांगला आहे, मी पाहिला आता एक मॅच.
यांचं नाव D P D P D P Digvijay Patil.
काय D P Digvijay Patil. अच्छा, म्हणून ते टोपण नाव डीपी.
हे आता महाराष्ट्रातले सगळ्यात उ- उत्कृष्ट अ, उत्कृष्ट डिफेन्सर डिफेन्सर थर्डला.
उत्कृष्ट खेळाडू आहेत सध्या. डिफेन्सर, अच्छा, थर्डला, बरोबर, ठीक आहे, चला.
शेवटी आपण कोळशाची खदान पाहायला आलो. हा डेंजर झोन असल्यामुळे आपण थोडा सावधगिरीनेच जाणार आहोत.
मित्रांनो, आता आलोत आपण पहा कोळशाच्या खदानीवर आणि शंकर आपल्याला घेऊन आलेला आहे इकडे हे कोळशाची खदान पाहायला. एकदम असा व्ह्यू आहे ना, ते करण अर्जुन मध्ये कसे असतात खाणी, अशा खदान खदान असतात ना करण अर्जुन मध्ये, त्या टाईप मधलं हे सीन आहे. आणि इकडे असं कार्बन डायऑक्साईड जास्त असतं हो ना, ऑक्सिजन वगैरे कमी असतं, पण एकदम काळोख असं आणि खूप मोठी अशी खदान आहे. बस बस आमच्या पुढे आहे, आम्ही पाहू शकत आहोत. तुम्हाला सुद्धा दाखवतो, तुम्ही पहा आता फक्त.
खदान पाहणं झाल्यानंतर आपण ब्लास्टिंगसुद्धा पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्लॉग पूर्ण पहा आणि आपले व्लॉग तुम्हाला कसे वाटतात हे कमेंटमध्ये कळवायला सुद्धा विसरू नका.
आता अर्धा घंटा तो.
ठीक आहे.
चला चला, बसा लवकर.
इकडे दगड येतात असं नाही वरती
हा, पत्थर येतात.
हा, जास्ती येईल.
मोठे दगड येतात ना?
हो हो.
आता इथं थांबू शकत नाही आपण समजा असं.
हा, बसा. हा, नाही जाय का?
हो ना,
हा, दोन होता का ब्लास्टिंग? एक झालं.
नाही, दोन.
दोन होत आहे का?
हो, दोन जागी.
दोन झाले.
मित्रांनो पहा, हे काका आपल्याला घ्यायला आलेत, म्हणजे त्यांनी आवाज दिला आम्हाला पाहून, कारण आता इथे ब्लास्टिंग होते म्हणतात आणि मोठमोठे दगड असे उडून त्या खदानीमधून असे इकडे वर येतात, एकदम वर येतात. तर त्याच्यामुळे इथे थांबणं फार धोकादायक आहे. एखादा डोक्यात पडला म्हणजे. पहा, तुम्हाला आवाज ऐकू येत असेल एक, तो ब्लास्टिंगचा अलर्ट आहे म्हणतात, एकदम हाय अलर्ट.
हा, ठीक. म्हैसूर दुखून नाही आले का ते का?
आता ही कुठे आहे नेमके?
कोण?
ही ब्लास्टिंग कुठे होते आता नेमकं?
ते इथल्यातच होते. ते आपण बघितलं का त्याच्या खालतं.
हा हा, अच्छा.
ब्लास्टिंगमुळे कोणतीही दुर्घटना घडू नये म्हणून परिसरात कोणी येऊ नये याची दक्षता बाळगली जाते आणि सगळे मार्गही बंद केले जातात.
तिकडं आम्ही तिकडं तिकडं काही वाटत नाही तिकडे वर. इकडं अनुभवलं आपण.
इथं इथं
नाही, येत नाही, हे तिकडे ते त्या कोपऱ्यात.
इथं नाही आहे, दूर आहे. आपण होतो बा उभं पहिला पहिला व्हिडिओ तिथे जाऊ शकतो कुठे, कोमल बाजारात पण जाऊ शकतो म्हणजे तिकडे.
बापरे बाप, मग तर ते खूपच घातक आहे. हे बघ, ते पा ते पा ते पा, भाई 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 भाई, ते ब्लास्ट.
आता हे कमी ब्लास्ट आहे
हो, ते तिकडे एक आवाज.
आपल्याला आदर
असो
आपल्याला हलत ना आपण तिकडं हसत हलत.
हो, तिकडं हादरला असेल सगळं ना, किती आवाज आला हे.
हा, पहिले एक, दोन, तीन, म्हणून मी त्याला विचारलं ना.
हो बरोबर. हे पहा मित्रांनो, हा ब्लास्ट. बापरे बाप, तिकडे दगड वगैरे पडले असतील ना आता सगळे? हा
इथे पण उडले ना दगड.
हो ना, हे किती किती जोरदार झालं ते.
इथं हलवत नाही आपल्याला,
इथं आपल्याला जाणलं नाही, आपण सेफ ठिकाणी उभे आहोत म्हणून. पण बरं आहे ना, आपल्याला काय भांडे पडतात का गावात?
भांडी पडतात हो ना, हो ना.
घरातले. अरे
बरं आहे, कोणी चहा वगैरे नको करायला या टाइमला.
हो ना, स्वयंपाक चालू भांडे बाहेर.
<laughs> दुधाचं भांड.
तर झाले ना दोन्ही का?
चला, ते पूर्ण हे झालं, तिथून पाहता येईल ना आता आपल्याला.
हा चालेल, तिथे जाऊ.
चल तिथं चल. तर मित्रांनो आता आलो आपण परत जिथे आपण सुरुवातीला आलो होतो ना तिथेच, म्हणजे ब्लास्ट झाल्यानंतर आलो आता आपण. तुम्हाला आता तिथलं दृश्य दाखवतो, बिफोर अँड आफ्टर.
तर हे पहा, हे हा हे दृश्य आहे ब्लास्ट नंतर. पहा, हा लांबून एवढं वाटतंय फक्त असं, नाहीतर इतका भारी आहे ना. एक आपण तिथून पाहिलं लाईव्ह. हो दामू, ते तर जबरदस्त दिसलं. आणि हे एक पहा, मी
आता ब्लास्टिंग झाली, हल्लं का?
पूर्ण गाव हादरतं म्हणतात याने.
हॅलो ग अ? खरंच सांग ना, हल्लं का नाही?
<laughs>
का बोलतो
काय म्हणते, काय झालं म्हणते?
येतो बा. आद्रा भयानक तिकडे राहते ना गावात, म्हणजे आद्रा बहुत जास्त पडतो.
हा हा बरोबर. हे बाबा,
ते दृश्य बघायला चाललं.
हो चला मित्रांनो, शंकरचे खूप खूप धन्यवाद, आपल्याला त्याने व्यवस्थित सगळं काही दाखवलं. आणि इकडे हे ब्लास्ट आणि तो पण ब्लास्ट म्हणजे सेफ जागेवरून पाहिला आपण, तेवढा आपल्याला काय म्हणजे जाणीव झाली नाही, पण ब्लास्ट दिसला मोठा असा. तर गावात पूर्ण इकडून असं जास्त हे हादरतं.
हा धरतो.
ठीक आहे, तर आता आपण जाऊत मैदानावर आणि मैदानावर पाहूत काय सुरू आहे ते. ठीक आहे मित्रांनो, दामूच्या बर्थडेचा आता हे केक, हे बा केक घ्यायला आलो आम्ही. हे बा, आता आपण करू बर्थडे सेलिब्रेट. ठीक आहे, बर्थडेची तुम्हाला आता कळणार तिथे तिथे आहे ना गाणे वगैरे वाजतात, तो कॉपीराईट येते, तर आपण थोडा वेगळे एडिट करू त्याला. ठीक आहे, हे बा आता केक नेवतो आपण.
हे चालू ठेवू की बंद करू आता?
आता चालू कर. तर आज या घोन्सा नगरीमध्ये आम्ही खेळायला आलो तेव्हा आमचा भाऊ, आमचा छोटा भाऊ आणि आजचा सोलापूरचा नेटर, तसं या घोन्सा नगरीमध्ये ज्या ज्या वेळी आम्ही येतो आम्हाला प्रेक्षकांकडून खूप प्रेम मिळतं. सगळ्या प्रेक्षकांनी कृपया इकडे लक्ष द्यायचं आहे की आमच्या सोलापूरचा आजचा जो नेटर आहे त्याचा आज वाढदिवस आहे, तर वाढदिवस आम्ही साजरा करतोय. ज्यांना सामन्यांचा आनंद घ्यायचा ते घेऊ शकतात, ज्यांना इकडं थोडा लक्ष द्यायचं ते देऊ शकतात. ठीक आहे, तर आमच्या भावाचा आज वाढदिवस आणि आज सकाळपासून आम्ही तयारी करत होतो आणि आमिर भाऊ आमिर भाऊ यांच्या सानिध्यात त्याला खेळायची संधी मिळाली आणि आज त्याचा वाढदिवस सुद्धा साजरा होतोय. तर महाराष्ट्राची एक नंबरची टीम जी आहे, एक नंबरचा जो संघ आहे त्यांच्या सानिध्यात त्याचा वाढदिवस साजरा होतोय, ही आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. तर आता आपण वाढदिवस साजरा करू आणि दामूला खूप खूप शुभेच्छा देतो आम्ही आमच्याकडनं की असाच तो सगळ्यांचं प्रेक्षकांचं मनोरंजन करत राहील. आणि प्रेक्षक पहा किती जमलेले आहेत, एक वेळ प्रेक्षक दाखव पहा इकडे, हा चला इकडे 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 असा फिरून जा गोल. तर आता आपण दामूला वाढदिवसाच्या खरंच खूप खूप शुभेच्छा देऊ आणि त्याचा वाढदिवस साजरा करू. हा एकदा गाणं होऊ द्या भाऊ, आता जोरात जोरात.
अरे म्हणजे अन्न जल्लोष साऱ्या
घेऊन आपला संघ घेऊन ग्राउंड नंबर एक वर हजर व्हा. कोरशीट घेऊन जा आणि पाण्याची व्यवस्था करा.
तर मित्रांनो हे पहा, असा असतो इथे माहोल आणि किती पब्लिक आहे पहा. आपल्याला सामना पाहायला सुद्धा जागा मिळणार नाही, इतकी पब्लिक असते.
मी आजपर्यंत अनेक सामने खेळलो, अनेक प्रेक्षकांना सुद्धा भेटलो, पण घोन्सा या गावातील या प्रेक्षकांची गोष्टच काहीशी निराळी आहे. रात्रीच्या तीन वाजता सुद्धा हे थंडीत सामना पाहायला गर्दी करतात आणि प्रत्येक खेळाडूला त्यांना हवा हवासा वाटणारा मानसन्मान आणि आदर देतात. मग तो खेळाडू मोठ्या संघाचा असो किंवा छोट्या संघाचा, प्रत्येकाला बरोबरीचा मानसन्मान देतात. कुठल्याही खेळाडूचं, विशेष करून बाहेरगावून येणाऱ्या कुठल्याही खेळाडूचं मन दुखावू नये याची दक्षता मंडळ जितकी बाळगतो त्याहून अधिक इथले प्रेक्षक बाळगतात, ही मोठी गोष्ट आहे. त्यामुळे या प्रेक्षकांना माझा सलाम. आता एक आनंदाची बातमी, इथलं पहिलं पारितोषिक आपण पटकावलेलं आहे. मॅचेसचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या दुसऱ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय.
At twenty-nine and I find myself wondering uh, what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of
तर मित्रांनो आजचा असा हा आपला व्लॉग तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. इकडे आवाज वगैरे असतो, गलबल असतो खूप, तर त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला कसा व्लॉग वाटला आपला उतारो तुम्ही तुम्हाला आपला व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. ठीक आहे, चला लवकरच भेटू नवीन एका व्लॉग.